दरम्यान संजय राऊतांच्या दाव्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी राऊतांवर निशाणा साधलाय. राऊत हवेत गप्पा मारतात अशी टीका Shambhuraj Desai यांनी केली. तर अजित पवारांच्या नेतृत्वात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजे अशी इच्छा शरद पवारांच्या आमदार खासदारांची आहे असा दावा Suraj Chavan यांनी केला. यावेळी त्यांनी संजय राऊतांवर टीका सुद्धा केली.
या अडीच वर्षात संजय राऊतांनी प्रिडिक्शन दिलं, संजय राऊतांनी अंदाज व्यक्त केला आणि तो तंतोतंत खरा ठरला असं माझ्या तरी बघण्यात गेल्या अडीच वर्षात झालेलं नाही. त्यामुळं आता ते बोलतात कसं आहे, तुम्ही वाहिन्यांचे प्रतिनिधी सकाळी जाता, त्यांच्यासमोर बूम धरता की त्यांना बोलायला सुचतं, ते बोलतात. पण Sanjay Raut जे बोलतात ते हवेतल्या गप्पा असतात.
पवार साहेबाकडे निवडून आलेले खासदार असतील, आमदार असतील, या सर्वांची इच्छा आहे की ते अजितदादाच्या नेतृत्वामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं. पण काही लोकांच्या पोटामध्ये दुखण्याचं काम आहे, कारण त्यांना अजितदादाचं नेतृत्व नको आहे. ते लोक अशा पद्धतीचे विधानं करतात, कारण अजितदादाच्या नेतृत्वात काम करावाची वेळ आली तर शिस्तीत काम करावं लागतं, मग त्यांना स्वातंत्र्य राहत नाही. ही अशी लोक आहेत जे अजितदादाच्या नेतृत्वाला द्वेष करतात. हीच लोक अशा पद्धतीचे विधान तिकडे करू शकतात.
Zee Chovis Taas.